नमस्कार मित्रांनो, आज एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तालुका म्हसवड विरकरवाडी या ठिकाणी ओपनच्या बैलगाडा शर्यत भरवण्यात आल्या होत्या. त्यामध्ये आज खऱ्या अर्थाने हिंदकेसरीच्या मैदानामध्ये मानकरी ठरलेले आहेत आपल्या कैलासवासी निंबाळकर सरांचा सर्जा आणि बावधनकरचा लक्षा. हे दोन्ही हिंदकेसरी आहेत. आणि मित्रांनो, त्यांनी तुफान या ठिकाणी जर तुम्ही लाईव्ह पाहिलं असेल तर एकदम आटीतुटीची शर्यत झालेली आहे. म्हणजे एक दोन तीन चार फुटावरतीच माग आपला महबूब आणि बकासूर, त्याच्यानंतर चिक्या घोटचा सर्जा. मी सुद्धा हे हे तीनच जोडीपैकी सांगितलं होतं की एक जोडी येणार आहे नक्की, आणि त्याच्यामध्ये मात्र या ठिकाणी आपला निंबाळकर सरांचा सर्जा आणि लक्ष यांनी बाजी मारलेली आहे. या ठिकाणी त्यांना प्रथम पारितोषिक एक लाख रुपये मिळालेला आहे. त्याचबरोबर आज निंबाळकर सर जर असते तर त्यांना त्यांचा आनंद गगनात मावला नसता. आणि आज खऱ्या अर्थाने सरांना सुद्धा एक शांती लाभली असेल की आज आपला सर्जा पळाला आपल्या नावासाठी आणि इथून पुढे तो पळणारच आहे. विठ्ठल नानाचे सुद्धा कमालच म्हणावं लागेल, कारण ते स्वतः हिंद केसरी ड्रायव्हर आहेत. त्यांनी छान पद्धतीने जशी गाडी मारली आणि त्यानंतर मात्र आनंद उत्सव करताना तुम्हाला दाखवतो मी विठ्ठल नाना. हा पहा, गाडी जिंकल्यानंतरचा क्षण. या ठिकाणी विठ्ठल नाना आणि त्यांचे सहकारी आनंद व्यक्त करताना, काही ठिकाणी धमाल करताना, अशा पद्धतीने आनंद जलोत्सव साजरा करताना विठ्ठल नाना, त्यांचे सुट्टी मेकर, त्यांचे सहकारी यांनी फार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी एन्जॉय केला. चांगल्या पद्धतीच्या स्पर्धा झाल्या आणि उजेड असताना फायनल झाली. उजेड असताना फायनल होणे म्हणजे हे बैलाच्या आपल्या नंदीच्या दृष्टीने आरोग्यास चांगले असते, कारण त्या ठिकाणी खाच खोलगे वगैरे याच्यामध्ये बैलांचे पाय काय अडख अडखळत नाही किंवा मग त्यांना काही वेळेस इजा पण होते. त्यामुळे अशाच पद्धतीचं आयोजन, संयोजन, नियोजन ज्यांनी केलं त्यांचे या ठिकाणी हार्दिक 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 अभिनंदन. तसंच मित्रांनो, पुढील बैलगाडा शर्यतीच्या अपडेटसाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राच्या या शर्यतीच्या लढती आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्याही तुम्हाला अपडेट दिलं जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.